बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, बापूजींनी बेहद ज्ञान देताना आपले ब्रह्मांड आणि आपल्या ब्रह्मांडाशी संबंधित इतर काही ग्रह तारे, काही संत विद्वान यांच्याबद्दल सुद्धा अनेक विषयांना हात घातलेला आहे. तसेच त्यांच्याबद्दल अधिक ज्ञान आपल्याला दिलेले आहे. त्यामधील आपण आज एक अतिशय महत्त्वाचा तारा ध्रुव तारा याच्या बाबतीत अधिक परिपूर्ण माहिती बापूजींनी काय दिली आहे ते पाहणार आहोत. तसेच पूर्ण युनिव्हर्समधील जीवन कशा पद्धतीने पसरले आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. आता बापूजी परमशांती म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देतात. ते पुढे म्हणतात की ध्रुव ताऱ्याने कधी काळी आपल्या धर्तीवर अवतारी जन्म घेतला होता. नंतर त्यांचा मनुष्य जन्म पूर्ण झाला होता. हा ध्रुव बाळाचा आत्मा सर्वत्र ध्रुव तारा होऊन अजरामर झाला. हा ध्रुव तारा आपल्या ब्रह्मांडापासून अनंत खरब किलोमीटर म्हणजेच खूपच दूर आहे. हा ध्रुव बाळ भगवान यांच्या वरदानाने गॅलेक्सीमधील एक तारा झाला आणि तिथेच राहून त्याने आपले ब्रह्मांड बनवले. हे ब्रह्मांड हाय क्वालिटीचे आणि खूप मोठे ब्रह्मांड होते. हा ध्रुव तारा स्वतः तारा असून देखील तो निराकार होऊन परमधामामध्ये विद्यमान आहे. हा तारा आपल्यापासून खूप जास्त अंतरावर असून त्याला अचल अडोल असण्याचे वरदान भगवान विष्णूंच्याकडून प्राप्त आहे. त्यांच्या ब्रह्मांडामध्ये आपल्या ब्रह्मांडापेक्षा देखील चांगली पण थोडीशी वेगळी व्यवस्था आहे. ध्रुव स्वतःच निराकार असून त्यांच्या परमधामामध्ये असे अनंत निराकार आत्मे विद्यमान आहेत. त्याचसोबत या ब्रह्मांडामध्ये साकार लोकसुद्धा आहे. त्यांच्या ब्रह्मांडातील रचना खूप पॉवरफुल असल्यानेच तिथले निराकारी आत्मे आपल्यासारख्या इतक्या लांबच्या ब्रह्मांडामध्ये पण ये जा करू शकतात. ध्रुव तारा स्वतःच इतका पॉवरफुल आहे की तो आपल्या गॅलेक्सीमधील सेंटर पॉईंटमध्ये जाऊ शकतो. त्याच्या आतमध्ये आठ ते बारा कलेची पॉवर आहे. जेव्हा की ध्रुव ताऱ्यासारखे इतर ताऱ्यांचे मालक शिव एक ते चार कलेची पॉवर असणारे असतात. ध्रुव ताऱ्यामध्ये एवढी पॉवर असल्यानेच तो ब्रह्मांड तसेच महाब्रह्मांड या ठिकाणी मुक्तपणे संचार करू शकतो. त्याच्या ब्रह्मांडामध्ये सर्व साकारी, आकारी आणि निराकारी दुनिया असून त्याचा एक खूप मोठा रोल आपल्या युनिव्हर्समध्ये आहे. या उलट आपल्या ब्रह्मांडातील जे निराकारी आत्मे आहेत ते केवळ आपले ब्रह्मांड आणि महाब्रह्मांड इथे फिरू शकतात, पण महाब्रह्मांडातील महापरमधाम इथे ते जाऊ शकत नाहीत. म्हणून ध्रुव ताऱ्याच्या ब्रह्मांडाला ध्रुव ब्रह्मांड किंवा ध्रुवलोक असे आपण म्हणू शकतो.
लोक म्हणजे राहण्यासाठीची जागा. इथे ध्रुव ताऱ्यावरील निराकारी आत्मे निराकार रूपातच निराकारी, आकारी आणि साकारी तिन्ही लोकांमध्ये फिरू शकतात, कारण की ते खूप पॉवरफुल आहेत. थोडक्यात ध्रुव तारा हा एक तारा असून देखील आपल्या गॅलेक्सीमधील इतर ताऱ्यांच्यापेक्षा खूप पॉवरफुल आहे. आता परमशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, कारण याच्यामध्ये किती रोचक माहिती आपल्याला मिळाली आहे ना. अशीच रोचक माहिती आपल्याला अधिक घेण्यासाठी बापूजींचे मराठी यूट्यूब चॅनल आणि हिंदी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे लागेल. त्यावरील सर्व व्हिडिओ पाहून व्हिडिओजना लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा, तसेच सूचक असे कमेंट्स करा, जेणेकरून नवीन जे कोणी यूट्यूब चॅनलवर येतील त्यांना या विषयांचे ज्ञान होईल. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.